महाराष्ट्रातल्या एका छोट्याशा खेड्यात अक्षय नावाचा मुलगा राहत होता. घरची परिस्थिती साधी होती, पण त्याचं स्वप्न मोठं होतं, महाराष्ट्र पोलीस दलात PSI होण्याचं. लहानपणापासूनच त्याला युनिफॉर्मचं आकर्षण होतं. 12वी झाल्यानंतर अक्षयनी ठरवलं की तो MPSC मार्फत होणाऱ्या PSI भरतीची तयारी करणार. PSI भरती ही महाराष्ट्र लोकसेवा आयोग म्हणजेच MPSC घेतो. ही भरती सोपी नसते, कारण यात स्पर्धा प्रचंड असते आणि प्रत्येक टप्पा महत्त्वाचा असतो. सगळ्यात आधी येते प्रिलिमिनरी एक्झाम. ही परीक्षा ऑब्जेक्टिव्ह असते. यात मुख्यतः सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, बुद्धिमत्ता चाचणी आणि महाराष्ट्राची माहिती विचारली जाते. अक्षय रोज वर्तमानपत्र वाचायचा, बेसिक बुक्स वाचायचा आणि MCQ सराव करायचा. प्रिलिम्समध्ये कट ऑफ जास्त असतो, त्यामुळे अचूकता खूप महत्त्वाची असते. मेहनतीच्या जोरावर अक्षय प्रिलिम्स पास झाला. पुढचा टप्पा म्हणजे मेन्स एक्झाम. ही परीक्षा लिखित स्वरूपाची असते. यात मराठी, इंग्रजी आणि सामान्य अध्ययन या विषयांवर प्रश्न असतात. इथे फक्त वाचणं नाही, तर उत्तर कसं मांडायचं, मुद्देसूद लिहिणं आणि वेळेचं नियोजन हे फार महत्त्वाचं असतं. अक्षयनी दररोज उत्तर लेखनाचा सराव केला आणि मेन्स परीक्षेतही यश मिळवलं. लिखित परीक्षा पास झाल्यानंतर येतो सगळ्यात कठीण आणि महत्त्वाचा टप्पा, फिजिकल ग्राउंड टेस्ट. इथे फक्त अभ्यास नाही, तर शरीराची तयारी लागते. PSIसाठी साधारणपणे उंची 165 सेंटीमीटर लागते, छाती किमान 79 सेंटीमीटर आणि फुगवून 84 सेंटीमीटर असावी लागते. मैदानावर 1600 मीटर धावणे सुमारे 6 मिनिटात पूर्ण करावं लागतं. याशिवाय लांब उडी, उंच उडी यासारख्या चाचण्या असतात. अक्षय रोज पहाटे उठून धावायचा, व्यायाम करायचा आणि शिस्तीत शरीर तयार केलं. त्यामुळे ग्राउंड टेस्टमध्येही तो पास झाला. शेवटचा टप्पा म्हणजे इंटरव्ह्यू. इथे उमेदवाराचं ज्ञान, आत्मविश्वास, विचार करण्याची पद्धत आणि अधिकारी म्हणून वागणूक पाहिली जाते. काही महिन्यांनी निकाल लागला आणि अक्षयचं नाव PSI निवड यादीत आलं. गरीब घरात जन्मलेला हा मुलगा आज MPSC मार्फत PSI झाला होता. ही कहाणी फक्त अक्षयची नाही, तर प्रत्येक अशा विद्यार्थ्याची आहे जो परिस्थितीशी झुंज देत MPSCची तयारी करत आहे. योग्य अभ्यास, योग्य माहिती आणि शारीरिक तयारी असेल तर PSI होणं नक्की शक्य आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आम्हाला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू.